हा कुरकुरीत पेपर डोसा बघून तर तुम्हाला समजलंच असेल की आज आपली रेसिपी कोणती. थंडीचे दिवस चालू झाले आणि थंडीच्या दिवसामध्ये पाहिजे तेवढं आपलं इडली डोशाचं पीठ परमिटेशन होत नाही, व्यवस्थित ते आंबलं जात नाही, फुगत नाही आणि त्यामुळे कधी कधी काय होतं, आपला डोसा किंवा इडली व्यवस्थित येत नाही. त्याचसोबत आज आपण अगदी उडपी स्टाईल 10 ते 15 मिनिटांमध्ये सांबर कसं बनवायचं हे सुद्धा आपण त्यामध्ये बघणार आहे. सफेद चटणी नारळाची आणि बरोबरच डोशाची बटाटा भाजी ही सुद्धा आपण रेसिपी एकत्र बघणार आहे. त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत बघा आणि आवडली तर लाईक मात्र नक्की करा. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी रेशनचा तांदूळ घेतलेले. थंडीचे दिवस चालू आहे त्यामुळे तांदूळ आपल्याला प्रमाण किती प्रमाणात आपण घेतोय त्यानुसार आपल्याला त्यामध्ये उडदाची डाळ किती घालायची याचा अंदाज येतो. व्यवस्थित रेशनचं तांदूळच घ्यायचं किंवा तुम्ही इथे उकडी तांदूळसुद्धा घेऊ शकता. एक वाटी घेतलेली आणि वाटीने मोजून 4 वाट्या मी हे रेशनचं तांदूळ घेतलेले. आता जर तुम्ही 4 वाट्या रेशनचं तांदूळ घेतलं तर 1 वाटी आपल्याला सफेद उडदाची डाळ घालायची. म्हणजे जर तुम्ही 8 वाट्या तांदूळ घेतलं तर 2 वाट्या तुम्हाला सफेद उडदाची डाळ घालायची, असं तुम्हाला प्रमाण ठरवावं लागेल. 1 चमचा मेथीचे दाणे आवर्जून घालायचे. मेथीच्या दाण्यांमुळे आपलं जे पीठ आहे ते चांगलं आंबलं जातं. 4 ते 5 पाण्याने आपल्याला चोळून चोळून डाळ तांदूळ इथे धुवून घ्यायचं. आता थंडी चालू आहे त्यामुळे डाळ तांदूळ आपल्याला गरम पाण्यामध्ये भिजत घालायचं. थंड पाण्यामध्ये आपल्याला डाळ तांदूळ भिजत घालायचं नाही, तर गरम पाणी यामध्ये घालायचं आणि साधारणतः 8 ते 9 तास आपल्याला हे भिजत घालायचं. सकाळी 9 वाजता मी हे तांदूळ भिजत घातलं होतं, संध्याकाळचे बरोबर 9 वाजलेले आणि 9 वाजता तुम्ही बघू शकताय डाळ तांदूळ व्यवस्थित फुलले गेलेले. आता काय करायचं, वाटताना डाळ तांदूळ अजिबात धुवायचं नाही. गार पाण्याचा वापर आपल्याला इथे कुठेही करायचा नाही. आता काय करायचं आहे, ज्या वाटीने आपण तांदूळ मोजून घेतलं होतं त्याच वाटीने आपल्याला तेवढी वाटी आपल्याला शिजलेला भात घ्यायचा आहे आणि हे भात आपल्याला जो भात घेतला आहे तो आपल्याला डाळ तांदूळ वाटताना यामध्ये घालायचं. वाटताना सुद्धा आपल्याला गरम पाण्याचा वापर करायचा आहे, लक्षात घ्या, कुठेही थंड पाण्याचा वापर करायचा नाही. आणि जितकं तुम्हाला फाईन वाटता येईल बारीक तितकं वाटून घ्यायचं. डोशासाठी पीठ एकदम फाईन असं वाटलं जातं, म्हणजे फार असं बारीक वाटलं जातं. जसं आपण गव्हाचं पीठ दळून आणल्यावर खलवली की त्याची सरी बनते, अगदी तसंच आपल्याला हे ते वाटून घ्यायचे. वाटून घेतलं की त्यामध्ये मीठ अंदाजानुसार तुम्ही घाला. 2 चमचे मी मीठ घातलेले.
मीठ घातलं की एकाच दिशेने आपल्याला हे पीठ फेटून घ्यायचं. आता जरासं पीठ घट्ट वाटतंय, परत मी थोडंसं गरम पाणी यामध्ये घालून परत एकदा पीठ फेटून घ्यायचं. लक्षात ठेवा, कुठेही गार पाणी मी वापरलेलं नाही आहे, गरम पाण्याचा वापर केलेला आहे. अगदी डाळ तांदूळ भिजवण्यापासून तर ते वाटण्यापर्यंत मी गरम पाण्याचा वापर केलेला आहे आणि एक वाटी भाताचा. झाकण ठेवायचं, वरनं असं एखादं झाकण ठेवायचं ज्यामुळे त्यामध्ये हवा कोंडली जाईल. रात्री आपण हे पीठ आंबवायला ठेवलं होतं आणि सकाळी तुम्ही इथे बघू शकता एकदम वरती आले, म्हणजे जेवढं पीठ होतं आपलं दळलेलं त्याच्या डब्बल हे पीठ आपल्या इथे फुगलं गेलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आता काय करायचं आहे आपल्याला, एकाच दिशेने हे फेटून त्यामधली जी हवा कोंडलेली आहे ती इथे काढून घ्यायची, म्हणजे आपले पीठ इथे व्यवस्थित बनून तयार झालेले. आता आपण पीठ फेटून घेतलेले साईडला ठेवून घेऊ आणि आता आपल्याला सांबरची वगैरे तयारी करायची. एक वाटी मी इथे तुरीची डाळ घेतलेली, डाळ स्वच्छ धुवून घ्यायची आणि कुकरमध्ये घालून घ्यायची. इथे मी भाज्या घेतलेल्या आहेत, तुमच्या आवडीनुसार तुम्हाला कोणत्या भाज्या पाहिजे ते तुम्ही भाज्या इथे घेऊ शकता. भाज्यासुद्धा आपल्याला काय करायचं आहे, डाळीबरोबरच शिजायला लावायचे आहे. मसाले त्यामध्ये घालून घ्यायचं, लाल तिखट, हळद, हिंग, गरम मसाला, धने पावडर, जिरी पूड आणि जो आपला घरगुती मसाला असतो ना तो यामध्ये घालायचा आहे. आणि सांबर मसाला आपल्याला यामध्ये 2 ते 2.5 चमचे घालायचे, मीठ आपल्याला एक मोठा चमचा घालायचा आहे आणि तेल आपल्याला 2 पळ्या यामध्ये घालून घ्यायचं. हे सगळं घालून घेतलं ना की पाणी मात्र त्यामध्ये बरोबर घालायचं, जास्तही घालायचं नाही आणि कमीही घालायचं नाही. व्यवस्थित हलवून घ्यायचं आणि नंतर ना कुकरला झाकण लावून आपल्याला हे शिजायला लावायचं. आता शिजवायचं कसं, 2 शिट्ट्या झाल्या की गॅस बारीक करायचा आणि 10 मिनटं हे इथे शिजून द्यायचं. बघू शकता एकदम भाज्यांचा सुद्धा गाळ झालेला आहे. डाळ जी आहे ती पूर्ण गळाली पाहिजे. सांबर खाताना डाळ इथे अजिबात आपल्याला सांबरमध्ये दिसली नाही पाहिजे, तर तिचा पूर्ण गाळ झाला पाहिजे, इतकी ती आपल्याला फेटून घ्यायची. त्यानंतर ना चिंचेचा आपल्याला यामध्ये कोहळ 2 चमचे घालायचा आणि एक छोटी वाटी आपल्याला गूळ किसून घालायचा, म्हणजे गूळ पटकन त्यामध्ये मिक्स होतो. आणि परत एकदा आपल्याला हटून घ्यायचं. आता आपण तडका डायरेक्ट देणार आहे. पळीभर तेल घालून जिरी मोहरी घातलेली, मेथीचे दाणे मी यामध्ये 10-15 घातलेले, खडा मसाला, कढीपत्ता आणि अर्धा चमचा आपल्याला लाल तिखट घालून त्यामध्ये पाणी घालून घ्यायचं. हा झाला आपला तडका बनून तयार. यामध्ये हिंग तुम्ही घाला किंवा आपण डाळ शिजवताना हिंग घातलेला. तडका बनवून झाला की आपल्याला काय करायचं आहे, यामध्ये हाटून घेतलेली डाळ घालायची आणि अंदाजानुसार पाणी घालायचे. पाणी घालताना आपल्याला आपल्या अंदाजानुसार घालायचं आहे. एक गोष्ट लक्षात ठेवा, सांबर जास्त घट्ट नसतं, वरणासारखं सांबर घट्ट नसतं, तर सांबर याच पद्धतीने थोडंसं पातळ असतं. सांबर आपण इथे घालून घेतलेले आहे. जर चवीप्रमाणे मिठाची गरज वाटली तर मीठ घालून घ्या आणि एक चांगली सांबरला आपल्याला इथे उकळी घ्यायची आहे, कारण आपण त्यामध्ये एक्स्ट्राचं पाणी घातलेले आहे. उकळी आली ना की सांबर आपल्याला काय करायचं आहे, बारीक गॅस करून असंच 10 मिनटं उकळतं ठेवायचं. बघू शकताय छान असं आपलं इथे अगदी कुकरमध्ये झटपट सांबर बनवून तयार झालेले. आता आपण बटाट्याची भाजी बनवून घेणार आहे. तर इथे मी बटाटे घेतलेले, बटाटे आपल्याला उकडून घ्यायचे. उकडताना काय करायचे, बटाटे अगदी उकलेपर्यंत अजिबात उकडून घ्यायचे नाही, नाहीतर भाजी खूप चिकाटा होतो तिचा. मॅचरच्या साहाय्याने पुरणासारखा आपल्याला बटाटा एकदम बारीक करून घ्यायचा आणि त्यानंतर भाजीला तडका देऊन घ्यायचा. पळीभर तेल घातलेले, जिरी मोहरी घालून कांदा आणि कढीपत्ता आपल्याला यामध्ये हलकासा शिजून घ्यायचा आहे. आपल्याला कांदा परतून घ्यायचा नाही, तर शिजवून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर त्यामध्ये 1 चमचा आलं, लसूण आणि हिरव्या मिरचीचा डायरेक्ट ठेचा घातलेला आहे. तुम्ही आलं थोडंसं बारीक चिरून, लसूण ठेचून तुम्ही यामध्ये घालू शकता. हिरव्या मिरच्या चिरून घालण्यापेक्षा असा ठेचा बनवून घातला की भाजीमध्ये मिक्स होतं. हळद, हिंग घालायचे, त्यानंतर कोथिंबीर, मीठ, साखर आपल्याला यामध्ये आवर्जून घालायची. लिंबू त्यामध्ये अर्धा पिळायचा आणि त्यामध्ये बटाटा आपल्याला घालून व्यवस्थित मॅशरच्या साहाय्याने परत एकदा आपल्याला बटाटा फोडून घ्यायचा. म्हणजे ही भाजी जी असते ना ती पूर्ण पुरणासारखी बारीक अशी मऊ असते. अजिबात त्यामध्ये बटाट्याच्या कोणत्याही मोठ्या फोडी अजिबात शिल्लक राहत नाही. बटाटा व्यवस्थित फोडून घेतला की भाजी हलवून घ्यायची आणि झाकण ठेवून 5 मिनटं भाजी आपल्याला इथे वाफेवरती परतून घ्यायची. 5 मिनटानंतर बघू शकताय कलर छान आलेला आहे, अगदी पुरणासारखी आपली भाजी बनून तयार झालेली. तर सगळ्यात शेवटी कोथिंबीर घालायची आणि भाजी हलवून घ्यायची. तर इथे झाली आपली डोश्याची बटाटा भाजी बनून तयार. तुम्ही यामध्ये चण्याची डाळ आणि उडदाची डाळसुद्धा तुम्ही यामध्ये तळून घालू शकता, पण मी ती घातलेली नाही आहे कारण मुलांना ती आवडत नाही म्हणून. तर ही झाली आपली बटाट्याची आणि डोश्याची पिवळी रंजन अशी भाजी बनवून तयार झालेली आहे. आता आपण बनवून काय घेणार आहे, चटणी बनवून घेणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं असतं ती चटणी.
खोबरं घेतलेलं आहे, फुटाणा डाळ, आलं लसूण, हिरव्या मिरच्या मी इथे घेतलेल्या आहे आणि थोडेसे शेंगदाणे भाजून वरची साल आपल्याला काढून घ्यायची. बस, शेंगदाण्याची साल आपल्याला आवर्जून काढून घ्यायची आणि तुमच्या अंदाजानुसार तुम्ही शेंगदाणे कमी जास्त करू शकता, फुटाणा डाळ कमी जास्त करू शकता. मिक्सरच्या भांड्यात घातलं की त्यामध्ये लिंबू पिळून घालायचा, 1 चमचा साखर, 1 चमचा मीठ आणि पाणी घालून आपल्याला एकदम फाईन अशी ही चटणी आपल्याला इथे वाटून घ्यायची. बघू शकताय छान पांढरं शुभ्र अशी आपली चटणी बनवून तयार झालेली. आता तडका देण्यासाठी यामध्ये जिरे आणि मोहरी आपल्याला भरपूर घालायची. त्यानंतर बेडगी मिरची, कढीपत्ता, हिंग घालून हा तडका आपल्याला चटणीवरती घालून घ्यायचा आणि थोडा वेळ आपल्याला झाकण असंच त्यावरती झाकून धरायचं, म्हणजे जी वाफ असते ती चटणीमध्ये उतरते. तर ही झाली आपली पांढरं शुभ्र चटणी बनवून तयार. आता काय करायचं आहे, तर आता आपल्याला बनवायचा आहे डोसा. पॅन इथे काय करायचं आहे, गरम करायचा, परत एकदा त्याला गार पाणी त्यावरती घालायचा आणि पुसून घ्यायचा आणि नंतर तेल लावून आपल्याला डोसा या पद्धतीने पसरून घ्यायचा. डोसा पसरताना डोसा आपण पेपर डोसा जर तुम्ही बनवत असाल तर डोसा पातळ पसरून घ्यायचा. डोसा पॅनवरती पसरताना पॅन जास्त गरम नसावा. जास्त गरम जर असेल तर डोसा या पद्धतीने पातळ पसरला जाणार नाही. आणि त्यानंतर वरनं तेल घालायचं आणि मग गॅस थोडासा मोठा करायचा आहे. बघू शकताय छान असा कुरकुरीत आपला इथे पेपर डोसा बनवून तयार झालेला आहे. याच पद्धतीने बाकीचे जसे जसे लागेल तसे तसे गरमागरम असे डोसे तुम्ही इथे बनवून खाऊ शकता. तर छान असा डोसा, सांबर, पांढरं शुभ्र अशी खोबऱ्याची चटणी आणि बटाट्याची भाजी अशा पद्धतीने आज आपण आपल्या सकाळच्या नाश्त्यासाठी मस्त अशी डोसा थाळी इथे बनवून घेतलेली आहे. तुम्हाला ही आवडली असेल तर लाईक, शेअर नक्की करा आणि ती तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा.